काजलडोह गावकऱ्यांचा वायफळ खर्चावर आळा घालून समाजापुढे आदर्श. पारंपरिक आदिवासी सांस्कृतिक लोकनृत्य करत बाप्पाला निरोप. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील काजलडोह गावात गावकऱ्यांनी आदिवासी लोकनृत्य या कार्यक्रम घेऊन गणेशोत्सव साजरा केला, तर नृत्य करून बाप्पाला निरोप दिला. काजलडोह गावात प्रत्येक वर्षी उत्सव साजरा केला जातो व दरवर्षी उत्सव दरम्यान लोकवर्गणीतून एखादा कार्यक्रम आयोजित केला जातो व कार्यक्रममध्ये निरोप देतेवेळी डीजे आदी वायफळ खर्च करून वेगळा खर्च गावकरी मंडळांना बसतो. अशातच काजलडोह गावकऱ्यांनी यावर्षी गावातील गणेशोत्सव दरम्यान गणपती बाप्पा विसर्जन आदिवासी सांस्कृतिक लोकनृत्य करून गणपती बाप्पाला निरोप दिला. आदिवासी लोकनृत्य हे आपली संस्कृती आहे. गणपती बाप्पा विसर्जन करताना सर्व गावकऱ्यांनी संस्कृतीचे जतन केले व वायफळ खर्च टाळला. सर्व गावकऱ्यांनी कोणतेही सणासुदीमध्ये वायफळ खर्च टाळावा व एकमत साथे परकरे सांस्कृतिक रूपाने सण साजरा करावा असा आदर्श समाजापुढे काजलडोह गावातील लोकांनी ठेवला आहे.